जुना बुधगाव रस्त्यावर नवीन रेल्वे उड्डाणपुलाचे बांधकाम लवकरच सुरू होणार आहे. त्यामुळे रेल्वे गेट बंद होणार अशी चर्चा मागील 2 दिवसांपासून सर्वत्र सुरू होती. मुळातच चिंतामणी नगर पूल अद्याप पूर्ण झालेला नाही. नागरिकांची प्रचंड गैरसोय होत आहे आणि त्यात सर्वात मोठा फटका माधवनगर वासियांना बसलेला आहे. त्यात पुन्हा पंचशील नगर पुलाच्या कामासाठी रेल्वे गेट बंद होऊन नागरिकांच्या गैरसोयीत पुन्हा भर पडणार अशी चर्चा सुरू झाली. या संदर्भात आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी पाहणी करून महारेलच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि माहिती देताना आमदार सुधीरदादा गाडगीळ म्हणाले की जरी काम सुरू होणार असले तरी त्यासाठी रस्ता दुभाजक करून वाहतूक सुरळीत केली जाणार आहे. नागरिकांची गैरसोय होऊ देणार नसल्याचं आश्वासन त्यांनी नागरिकांना दिलं आहे. तसेच यावेळी चिंतामणी नगर पुलाचं काम लवकर पूर्ण करण्यासंदर्भात अधिकाऱ्यांना सूचना दिल्या गेल्या. जून अखेर काम पूर्ण होणार असल्याची माहिती संबंधितांकडून देण्यात आली. यावेळी माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, समितीचे सभापती धीरज सूर्यवंशी, माजी नगरसेवक संजय यमगर, अयुब पटेल, संदीप थोरात, महारेल अधिकारी साई प्रताप तसेच ठेकेदार वैभव कौलगुड उपस्थित होते.
होणाऱ्या उड्डाणपुलाच्या बाबत माहिती घेण्यासाठी मी आज साईट व्हिजिट केली. त्या ठिकाणी कौलगुड कन्स्ट्रक्शनचे कौलगुड तिथं हजर होते. त्या ठिकाणी पाहणी केली असता त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं की हा पूल पूर्ण झाल्याशिवाय रेल्वे गेट कुठल्याही परिस्थितीत बंद होणार नाहीये. आम्ही जे पियर ह्या रस्त्यावर घेणार आहे त्यासाठी आम्ही पर्यायी शेजारी रस्ता, डांबरी रस्ता करतोय. म्हणजे कुठलाही त्रास लोकांना होऊ नये या दृष्टीने आम्ही हे योजना केलेली आहे. आणि 100% जेव्हा हा पूल पूर्ण होईल त्यावेळेला रेल्वे गेट बंद करण्यात येईल आणि अंडरपासची पण आपण त्यात सोय आहे, अंडरपास पण करण्यात येणार आहे. तर नागरिकांना माझी विनंती आहे की आपण कुठल्याही अफवेवर विश्वास न ठेवता, कुठलाही गैरसमज न करून घेता आपलं काम चालू ठेवा. धन्यवाद.